काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक अनुग्रहित भक्त श्री क्रांतिकुमार अशोक पोळ, मुक्काम पोस्ट विखळे, जिल्हा सातारा, सध्या राहणार मुंबई यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. क्रांतिकुमार दादा सांगतात, श्रीराम. गेले काही वर्षांपासून श्री क्षेत्र गोंदवले येथे प्रत्येक पौर्णिमेला जाण्याचा मी संकल्प केलेला आहे. यंदा तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होळीच्या दिवशी आलेल्या पौर्णिमेला गोंदवले येथे जाण्याच्या विचाराने मी ऑफिसमध्ये रजेसाठी तेरा व चौदा मार्च या दिवसांसाठी विनंती अर्ज केला. परंतु माझ्यासोबत माझ्या डिपार्टमेंटमध्ये असलेल्या कामगारांनी देखील माझ्या आधीच बारा तारखेपासून विनंती अर्ज केलेला होता. ते कोकणातील असल्यामुळे त्यांना होळीसाठी एका आठवड्याची सुट्टी हवी होती. त्यामुळे माझी विनंती नामंजूर होऊन मला सहा ते आठ तारीख अशी सुट्टी दिली गेली. रोज संध्याकाळी पूजापाठ झाल्यानंतर दिवसभरात घडलेल्या सर्व घटना श्री महाराजांच्या कानावर घालण्याची मला सवय असल्याने त्या दिवशी देखील मी विमनस्क अवस्थेत श्री महाराजांना माझी पौर्णिमेची सुट्टी नाकारली गेल्याचे सांगून माझी पौर्णिमावारी चुकवू नका अशी अत्यंत कळवळून प्रार्थना केली. तदनंतर मी आणि माझी पत्नी आम्ही उभयता सहा तारखेला गोंदवले नजीकच असलेल्या आमच्या गावी पोहोचलो व नंतर तेथून गोंदवल्यास दर्शन करण्यास निघालो. श्रींचे दर्शन घेतल्यानंतर आज महाराज अस्वस्थ वाटत असून त्यांच्या चेहऱ्यावरील नेहमीचे तेज मला दिसले नाही असे मी सहजच पत्नीला बोलून गेलो.
दर्शन करून निघाल्यानंतर काही अंतरावर रस्त्यामध्ये मोठा खड्डा आल्यामुळे आमची बाईक घसरली आणि पत्नी आणि मी पडल्यामुळे आम्हा दोघांना थोडा मार लागला. परंतु श्रीकृपा अशी की मी पडत असताना माझ्या मुखात आपोआप श्रीराम जयराम जय जय राम असे शब्द आले. आम्ही पडलो खरे, परंतु तेवढ्यात समोरून स्कूटीवरून आलेल्या एका ताईंनी त्यांची स्कूटी थांबवली व माझ्या पत्नीला उचलले. तेवढ्यात मागून आलेल्या एका फॉर्च्युनर गाडीतील कोणा सरकारी अधिकाऱ्यांनी त्यांची गाडी थांबवून त्यांच्या सहकाऱ्यांसह मला देखील उचलले व माझ्या पत्नीला त्यांच्या गाडीत बसवून मला माझी बाईक हळूहळू त्यांच्या गाडीच्या पुढे चालवण्यास सांगितले. त्यावेळी साधारण संध्याकाळचे सात वाजलेले असल्याने अंधारही पडलेला होता. सात आठ किलोमीटर गेल्यावर एक दवाखाना लागला. त्यांनी आम्हाला दवाखान्यात नेले व काहीही ओळखपाळख नसलेले ते सद्गृहस्थ व त्यांचे सहकारी मलमपट्टी होईपर्यंत थांबून राहिले. जणू श्रींनीच ही सर्व मदतीची सोय करून ठेवली होती. सहा तारखेला अपघात झाल्याचे मी ऑफिसमध्ये दुसऱ्या दिवशी कळवल्यावर त्यांनी मला आराम करण्यास सांगून जखमा पूर्ण भरल्यावर कामावर ये, घाई करू नकोस असे सांगितले. श्रीकृपेने माझ्या जखमा बारा तारखेपर्यंत पूर्ण भरल्याने तेरा तारखेला गोंदवले येथे जाऊन मला पौर्णिमावारी करता आली. श्रींनी माझी वारी चुकवू दिली नाही. श्रींनी माझे भोग थोडक्यात आटोपून माझी वारी देखील पूर्ण करून घेतली व मला भरपगारी रजा देखील मिळाली. श्रीराम समर्थ. साधक हो, क्रांतिकुमार दादांना श्रींचे अतिशय म्हणजे अतिशय प्रेम असल्याने जीवनात घडणारी प्रत्येक गोष्ट श्रींच्या कानावर घातल्याशिवाय त्यांना चैन पडत नाही. दादांना अपघात होण्यापूर्वी गोंदवले येथून श्रींचे दर्शन करून निघताना त्यांना श्रींचा चेहरा मलूल दिसला. आपल्या भक्तावर संकट येणार असल्याचे सर्वज्ञानी श्रींना समजल्याने त्या करुणासागराला वाईट वाटले असावे. यामध्ये दादांचे व श्रींचे एकमेकांवर असलेले आंतरिक प्रेम दिसून येते. प्रारब्धात असलेला दादांचा भोग श्रींनी त्यांना भोगायला लावला, पण त्याच वेळी योग्य माणसांच्या मदतीची सोय करून तो भोग सुकर केला. तसेच पौर्णिमेपर्यंत रजा वाढवून दादांची पौर्णिमा वारी खंडित होऊ दिली नाही व त्यांचा पगार देखील कापला गेला नाही. गंमत म्हणजे क्रांतिकुमार दादांना श्रींचे व त्यांनी दिलेल्या नावाचे एवढे स्मरण होते की बाईकवरून पडता पडता देखील त्यांना त्यांचीच आठवण झाली व त्यांच्या मुखातून श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र बाहेर पडला.
साधकजन हो, भक्ताला आपल्या सद्गुरूंबद्दल अथवा दैवताबद्दल जेव्हा अतिशय प्रेम निर्माण होते तेव्हा त्याला त्यांच्या वाचून चैन पडेनासे होते व कधी एकदा त्यांचे दर्शन घेतो अशी त्यास आस निर्माण होते. संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची देखील अशीच अवस्था झाली. त्यांना आपल्या हृदयातच वास करीत असलेल्या पांडुरंगाच्या दर्शनाची तीव्र इच्छा निर्माण झाली, परंतु संपूर्ण शरणागत असलेल्या तुकोबांनी तुला जे योग्य वाटेल ते कर असे पांडुरंगास विदित करून सर्व त्यांच्यावरच सोपवले. संपूर्ण विश्वाचे पालक असलेल्या तुमच्यापाशी काय उणे आहे? त्यामुळे आम्हाला चिंता राहील तर ती निवारील असा तुमच्यापेक्षा दुसरा कोण दाता आहे? हेच आम्हास उमगले, अशी त्यांची पांडुरंगाविषयी भावना होती. आपल्या मनातील हेच भाव अतिशय सुंदर शब्दात प्रगट करताना तुकोबा लिहितात, दर्शनाचे आर्त जीवा बहु देवा राहिले, आता जाणसी ते करी विश्वंभरी काय उणे. येथे जरी उरे चिंता कोण दाता याहुनी, तुका म्हणे जाणवले आम्हा भले एवढेची. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.